ओरड जे आहे ते सर्व राण्या करू लागलेले आहे.
परम दुःख त्याची कैकईसी. राज्यलोपे परम दुःख त्याची कैकईसी हरिख हरिका सूर्याभिषेक समस्त राज्य सुख भोगवया.
आणि आता असणाऱ्या त्या ठिकाणी सर्व ज्या काही राण्या आहेत त्या राण्या बोलू लागलेल्या आहेत की सगळ्याला असणारा प्रभू रामचंद्र वनवास गेलेला दुःख आहे, राजा दशरथाचा असणारा त्या ठिकाणी प्राण गेला याचं दुःख आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टीचं दुःख सगळ्याला आहे, पण ही जी कैकई आहे त्या कैकईला असणारा आता सगळ्याला हे सगळं असणारं आपल्या मनासारखं झालं, राज्य आपल्याला मिळालं, ह्याचं सुख असेल म्हणून आता असणार हिचे काय करा तर हिची चप्पी करा आणि हिला राजगादीवर बसवा, अशा प्रकारे त्या ठिकाणी सर्व राण्या बोलू लागलेल्या आहेत.
अत्यंत काळी काळे वस्त्र त्यावरी मस्तकी धरा छत्र शिर बोंडोनिया साचर युग्म चामरे ढाळवी.
आणि हिचे असणारा त्या ठिकाणी चप्पी करा, सगळं असणारं मुंडन करून तिला असणारा काळी साडी नेसवा आणि काळी साडी नेसून पुन्हा असणारा छत्र चामर त्यांच्या मस्तकावर धरा, पुन्हा हवा घालणारे असणारे त्या ठिकाणी त्यांना द्या आणि त्यांना राजगादीवर बसवा. इतकं जे काही महान कार्य केलंय ते महान कार्य करून असणारं त्यांना राज्य प्राप्त झालेलं आहे आणि लवकरच त्याच्यामुळे ह्यांचा त्या भरताचा बाजूला जाऊ द्या, परंतु या कैकईचाच असणारा राजगादीवर बसून राज्याभिषेक करा. अशा प्रकारे असणारं निंदनीय निर्भत्सना त्या ठिकाणी माता कैकेयीची सर्व राण्या करू लागलेल्या आहे.
पतीशी अंगी घालून आधी कैकईसी बसवावी गजनस्कंदी हाक बोंबा बोंबी हाक बोंबाची ये पैनांदी राज्यपदी अभिषेका.
आणि त्या ठिकाणी राजा दशरथाचा त्या जे काही ते असणार त्यांचा प्राण गेलेला आहे, त्यांचा जे काही असणारा विधी करायचा तो अगोदर राहू द्या, त्याला असणारा काहीच करू नका, हिलाच काय करा हत्तीवर बसवा आणि अयोध्येमधून मिरवणूक काढा. मिरवणूक काढून असणार जे काही तिची असणारी इच्छा त्या राजलोभाची आहे ती पूर्ण करा. अशा प्रकारे त्या ठिकाणी सर्वजण त्या माता कैकेयीची निर्भत्सना करू लागलेली आहे.
पुत्र भवंडुनी धोनी कैकई बैसवावी सिंहासनी रायासी पिंडदाना देऊनी राजभवनी कैकई.
आणि अशा प्रकारे असणाऱ्या या ज्या सर्व गोष्टी आहेत, राजांना पिंडदान आणि हिचा राज्याभिषेक एक सोबतच करा. आणि जे काही भरताला राज्य द्यायचं आहे किंवा असणार भरत आणि जे काही शत्रुघ्न जुळाला गेलेले आहेत त्यांना या गोष्टीतलं काहीच माहीत नाही. ह्या दोघा जणाला बाजूलाच राहू द्या आणि हिचंच असणार त्या ठिकाणी राज्याभिषेक करा. अशा प्रकारे त्या ठिकाणी सर्व राण्या बोलू लागलेल्या आहेत.
रायाशी करुणी घटस्फोट, कैकईशी विस्मता रावे ताट, 32 वाटियांचे उद्धट, चौकट स्पष्ट प्रडष्टी.
आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी राजा दशरथाला पाणी हे असणारं पाजून त्यांच्या असणारा जो काही माठ आहे तो माठ मागे एकदा सोडून दिला आणि सोडून तो माठ फुटला की असणार त्या ठिकाणी पुन्हा अग्नी चेतवला जातो आणि तो माठ इकडे फुटला की तिकडे असणार कैकेयीला काय करा तर एक ताट असणार षड्रस अन्नाचं ताट द्या, त्याच्यामध्ये असणार 32 वाट्या ठेवा आणि त्या सगळ्या 32 वाट्या षड्रस अन्नाने भरा आणि तिला असणार जेव घाला, मिष्टान्नाचं असणारं भोजन द्या, कारण तिला सगळ्यात असणारा मोठा उल्हास झालेला आहे, सगळ्या गोष्टी तिच्या असणारा मनाजोगत्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी सर्व राण्या ओरडू लागलेल्या आहेत.
रायाशी देता तिळोदक, गोत्र कुटुंबाशी दुःख, तव तव कैकईसी हरिख, राज्य सुख भोगवया.
आणि राजा दशरथाचा असणारा त्या ठिकाणी तिलांजली देत असताना सगळ्यांना जे काही राण्या आहेत, राण्यासहित जे काही सेवक आहेत, प्रधान आहेत, अयोध्येतील जनता आहे, या सगळ्यांना अति दुःख होऊ लागलेलं आहे. त्यांना असणारा दुःखाचा पार एकालाही लागत नाही, परंतु ज्या माता कैकेयी आहेत त्यांना अत्यंत आनंद अशा प्रकारचा असणारा सगळ्यांना झालेला दिसू लागलेला आहे.
असो हे कैकईचे कथन, वना गेला रघुनंदन, राज्य पावलासे निधन, सहगमन करीन मी.
आणि अशा प्रकारे असणाऱ्या त्या ठिकाणी हे जे कथन आहे किंवा हे जे काय असणार माता कैकेयीचे पुराण आहे ते कितीही जरी बोललं आणि काही केलं तर हे असणार संपता संपणार ना अशा प्रकारे असणार बोलू लागलेले आहे.
कैकई राहिला राजभोगासी, मी जाईना पती सरसी, क्षणार्थ राहता वैधव्यासी, पापरासी पदोपदी.
आणि त्यावेळेस माता कौशल्या बोलू लागलेल्या आहेत की मी या ठिकाणी जे काही या कैकेयीला असणारे कितीही काही केले, या कैकेयीमुळेच आपलं असणारं सौभाग्य गेलेलं आहे, परंतु आता माझं जर सौभाग्य गेलं, राजा दशरथाचा असणारा त्या ठिकाणी प्राण गेलेला आहे, मग मीही निश्चित असणारा त्या ठिकाणी सती होऊन जाणार आहे, मी काही मागे राहणार नाही. कारण जे काही पती वाचून जगणं हे म्हणजे जगणं नाही, ते जिवंत राहून असणारं मरण अशा प्रकारचं आहे. आणि त्याच्यामुळं हे जे वागणं किंवा असणारं इथून पुढचे जे काही जीवन आहे ते मी जगू शकत नाही, अशा प्रकारे माता कौशल्या बोलू लागलेले आहे.
पती जळता धड धडा, अंगी नारी गती, रांडवा मुडा, तोडावी गळसरी फोडवा चुडा, सुख भोग पुढा तो ऐका.
आणि त्यावेळेस कौशल्या माता बोलू लागलेल्या आहेत की ज्यावेळेस आपल्याला असणारा प्राणनाथ त्या ठिकाणी जातो, त्याचं वैकुंठ गमन होतं, त्यावेळेस ते सुख न मानता असणारा आपले जे काही बांगड्या वगैरे आहेत आणि ते फोडून टाकल्या पाहिजेत, जे काही गळ्यातलं मंगळसूत्र आहे ते असणारं तोडून टाकलं पाहिजे, जे सौभाग्याचे लेणं आहे ते असणारं सगळं काढून घेतलं जातं. परंतु इथं असणारं अशा गोष्टी होण्याऐवजी तिसऱ्याच असणारा राजलोभाच्या गोष्टी होऊ लागल्या आहेत. आपल्याला असणारा राजगादी भेटली याचा असणारा आनंद होऊ लागलेला आहे, परंतु मला असणार मी माझ्या पती वाचून एक क्षणही जगू शकत नाही अशा प्रकारचा विचार माता कौशल्या करू लागलेले आहे.
काजळ कुंकू नाही चंदन, दावू नये काळे वदन, मास मासासी मुंडून अतिदंडन लाजेचे.
आणि त्या ठिकाणी त्या काळामध्ये अशा प्रकारची स्थिती होती की आजही समजा सौभाग्याचे कोणी असणार त्या ठिकाणी लेणं घालीत नाही, परंतु या सगळं असणारं कुंकू नाही, चंदन नाही किंवा हळद नाही, बाकीच्या कोणत्याही गोष्टी असणार त्या ठिकाणी सौभाग्याच्या घालता येत नाहीत. परंतु माता कौशल्या बोलू लागल्या की विधवा स्त्रीचं असणारं त्या ठिकाणी महिन्याची महिन्याला मुंडन करावं लागतं, चिप्पी करावं लागते आणि ते जे स्थिती त्या ठिकाणी आहे ती आपल्याच्याने काही सहन होणार नाही आणि अशा प्रकारचं जीवन जगणं म्हणजे ह्याच्यापेक्षा मेलेलं बरं असा असणार त्या ठिकाणी माता कौशल्या बोलू लागलेली आहे.
विधवा शोभने अशोभन, जित प्रेत ते विधन विधवा जाण, विधवा मुख्य पशकुन, सुख कोण जिन्याचे.
आणि अशा प्रकारे विधवेचं जीणं म्हणजे असणारं जीणं नसतं, ते असणारं अत्यंत कठीण अशा प्रकारचं असतं आणि त्याच्यामुळं ते जगलेलं असून सुद्धा असणार त्यांना असणार सगळ्या गोष्टीचा लाभ घेता येत नाही आणि अशा प्रकारचं अपशकुन असणारा जर शुभ कामात पाहिलं तर होत असतो असं ग्रंथकर्ते नाथ बाबा सांगू लागलेले आहे.
केवळ देह लोभासाठी जे जे बैसे रांडपटी, स्वप्नी सुखासी नाही भेटी, दुःख कोटी अनिवारा.
आणि अशा प्रकारे असणारं नुसतं देहाच्या लोभासाठी जर असणारा एखादी स्त्री त्या ठिकाणी किंवा ही जी कैकेयी आहे ती राजगादीवर बसू पाहत आहे, परंतु ती आपल्या पतीशिवाय त्या ठिकाणी कोणत्याही सुखाचा उपभोग जरी त्याने घ्यायचा म्हणलं तरी स्वप्नात देखील असणारं सुखाची कधी गाठ भेट होत नाही. अशा प्रकारचं जीवन असणारं खडतर पती वाचून असं असं माता कौशल्या बोलू लागलेली आहे.
वैधव्याचे महादुःख सोसू शके कैकैसी एक, भोगवया राज्य सुख अति कौतुक वैधव्या.
आणि अशा प्रकारे असणारं वैधव्याचं जे काही जीवन आहे ते अत्यंत कठीण अशा प्रकारचं आहे. परंतु ते जर असणारं जगणार कोण असेल तर ती असणारी कैकईच जगू जाणार, कारण तिलाच या सगळ्याची गोष्टीची आवड आहे. आपल्याच्याने असणारे या काही गोष्टी होणं शक्य नाही आणि अशा प्रकारचं जीवन आपण जगणं शक्य नाही, अशा प्रकारे विचार त्या ठिकाणी करू लागले.
बसा ना. बघा, चार पाच वेळा बसून बघा, नाही जमलं तर या खाली. आल्या सर सर तसं नाही ना, बसा उठा.